हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील केदारनाथ महादेव मंदिर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले दक्षिण केदारपीठ आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे श्रावण महिन्यात हिरवाईने नटलेला डोंगर परिसर भक्तांना आकर्षित करत आहे. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील निसर्गाच्या कुशीत वसलेल्या हेमाडपंथी केदारनाथ मंदिरात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर भक्त मंडळी केदारनाथ दर्शनासाठी येत असतात. यंदा श्रावण मासाची सुरुवात झाल्याने पहिल्या श्रावण सोमवारी भाविकांनी केदारनाथच्या चरणी नतमस्तक होऊन हर हर महादेव, ओम नमः शिवाय नामाचा जय जयकार करत सुख समृद्धी व भरभराटीची कामना केली. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील दक्षिण केदारपीठ म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले तीर्थस्थान केदारनाथ महादेव मंदिर आहे. हदगाव तालुक्यातील केदारगुडा येथील केदारनाथ मंदिरात पुरातन काळातील स्वयंभू महादेवाचं पिंड आहे. महादेव मंदिराचे दर्शन घेण्यासाठी श्रावण महिन्यात भाविकांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होते. केदारनाथ महादेव मंदिरात श्रावण सोमवारी केदारनाथाचे दर्शन घेणे पवित्र मानले जाते. त्यामुळे श्रावण मासात भगवान भोले नागनाथाला बेलपत्र अर्पण करून अनेकांनी आशीर्वाद घेतले आहे. तर मनोकामना पूर्ण करण्यासाठी भक्त मंडळींनी दुग्धाभिषेक सुद्धा घातला. मंदिराचे मुख्य द्वारातून प्रवेश करताच केदारनाथ मंदिराचा गाभारा लागतो. येथून खाली पायऱ्या उतरवून केदारनाथचे गाभाऱ्यात जाऊन दर्शन घ्यावे लागते. मंदिर परिसराला जंगलचा वेढा आहे. निसर्गाच्या सानिध्यात आणि पावसाच्या खळखळणाऱ्या कड्याकपाऱ्यातून वाहणारी पाण्याचा झरा भक्तांचे लक्ष वेधून घेतो आहे. श्रावण मासानिमित्ताने केदारनाथ परिसरात पूजेचे साहित्य, प्रसाद व इतर प्रकारची दुकाने थाटली गेल्याने मित्रमंडळींना भेट देण्यासाठी भक्तांना केदारनाथच्या आशीर्वादरूपी साहित्य खरेदी करण्याची संधी मिळाली. पहिल्या श्रावण सोमवार निमित्ताने तेलंगणा, महाराष्ट्रासह परराज्यातून सुद्धा भक्तमंडळी दर्शनासाठी दाखल झाले असल्याचे पाहावयास मिळाले. पहिला श्रावण सोमवार असल्याने मंदिरात सकाळपासूनच भक्तांची गर्दी पाहायला मिळाली आहे.